मेलेल्या मढ्यात ओतलेस प्राण, दिलास रे जन्म पुन्हा त्यांना. अरे मेलेल्या मढ्यात ओतलेस प्राण, दिलास रे जन्म पुन्हा त्यांना. एका घोटासाठी झाले जे महाग, अथांग सागर तूच झालास. अरे ज्यांच्या डोक्यावर नाही रे छप्पर, झाला सभा त्यांच्यासाठी. मेलेल्या मढ्यात ओतलेस प्राण, त्यांनीच पाषाण केले तुला. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, प्रज्ञाशील करुणेचे महान उपासक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर या विभूतींना प्रथम त्रिवार वंदन. मी आज पहिल्यांदा या भंडाऱ्याच्या मातीमध्ये येण्याचं सौभाग्य मला लाभलेलं आहे. या भंडारामध्ये प्रवेश करताना माझ्या अंगावर रोमांच उभे राहत होते, माझ्या अंगावर शहारे येत होते. या शहरातून जात असताना मला असा भास होत होता की या शहरातल्या भिंती माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतायत. या शहरातली निस्तब्ध झाडी माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतायत. या भंडाऱ्यातली माती माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करते असा भास मला होत होता. काय सांगायचं असेल या मातीला? मी या शहराकडे पाहिलं, या शहरामध्ये एक शोकाकुल वातावरण मला दिसतंय. या शहरावर प्रसन्नता आढळली नाही. या शहरातल्या गल्ली गल्लीत, कोपऱ्या कोपऱ्यात मला विषण्णता आढळते. सत्तर वर्षापासून या शहराने एक दुःख, चिरंतन दुःख आपल्या हृदयामध्ये बाळगल्याचा भास मला होतोय. काय असेल हे दुःख? मित्रांनो, या मातीमध्ये या भा या भारत मातेचा महान सुपुत्र या भारताचा उद्धार करता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पराभव झालेला आहे. आणि हा पराभव या भंडाऱ्यातली माती सांगते की मला त्या महामानवाचा पराभव करायचा नव्हता. हा महामानव, हा सुपुत्र, हा मुक्तीदाता याचा पाडाव मला करायचा नव्हता. एक कट कारस्थान करून या महामानवाला या मातीमध्ये पाडण्याचं दुष्ट काम केलेलं आहे. आणि हे जे दुःख आहे हे सत्तर वर्षापासून मी माझ्या हृदयाशी कवटळून आहे. अशा पद्धतीचं बोलणं या मातीतून माझ्या हृदयापर्यंत पोहोचतंय. मित्रांनो, भीम सैनिकांनो, ज्या मातीमध्ये, या भंडाऱ्याच्या मातीमध्ये या महामानवाचा ज्या कारस्थानी लोकांनी पराभव केलेला आहे, त्याच्या विरोधामध्ये या भंडाऱ्याच्या मातीमध्ये उभा राहून बाबासाहेबांचा हा सुपुत्र दंड ठोकून आव्हान देतोय की ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव करण्याचं कटकारस्थान केलंय त्यांना मी हिशोब मागितल्याशिवाय राहणार नाही. या लोकांचा पाडाव करल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी हीच शक्ती माझ्या या धमन्यांमध्ये, या माझ्या मनगटामध्ये द्यावी आणि तुमच्या मनामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांतीच्या ज्वाला निर्माण कराव्यात, जेणेकरून तुम्ही प्रत्येक जण अस्मितेने पेटलेले लोक व्हाल. या भंडारा लोकसभा मतदारसंघामध्ये जर बाबासाहेबांचं लेकरू असेल तर कधीही हयातीमध्ये जोपर्यंत हा देश असेल काँग्रेसचा उमेदवार निवडून नाही गेला पाहिजे. तुम्ही कुणाला वोटिंग करायचं त्याचा मी सांगत नाही, तुम्हाला वाटेल त्याला वोटिंग करा, पण या मातीमध्ये काँग्रेसचा उमेदवार नाही गेला पाहिजे. आणि जर या मातीमध्ये आज जे राहुल गांधी घटनेविषयी बोलतायत, बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी बोलतात, या राहुलजी गांधींना मी या भंडाऱ्याच्या मातीतून आव्हान करतो की तुमच्या आजोबांनी माझ्या बापाचा पराभव या ठिकाणी केलेला आहे आणि जर याचं प्रायश्चित्त तुम्हाला वाटत असेल, याचं दुःख तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही जाहीरपणे या देशाची जाहीर माफी मागितली पाहिजे. ही मागणी या निमित्तानं या ठिकाणी करत आहे. आणखी एक नेते आहेत, चोपन्न मध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला. चोपन्नच्या नंतर पुन्हा बाळासाहेब आंबेडकरांचा पराभव एका व्यक्तीने केलेला आहे.
हेलिकॉप्टरने जाऊन काही कारण नसताना प्रकाश आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर उभा होते, त्यांचे नातू शरद पवारांनी विमानाने जाऊन रात्रीत वातावरण फिरवलं आणि निवडून येणाऱ्या बाळासाहेब आंबेडकरांचा पराभव केला. या दोन महापुत्रांचे, या दोन महासुप सुपुत्रांचे या ठिकाणी या कटकारस्थानी लोकांनी पराभव केलेले आहेत. आणि म्हणून या शरद नीतीला आणि या काँग्रेसच्या नीतीला आपण पाणी पाजा, एवढीच विनंती या निमित्तानं मी आपणास करतो. आणि तुम्हाला सांगतो की या संविधानाविषयी तुम्ही निश्चिंत राहा. माझ्या बापानं बाबासाहेब आंबेडकरांना हे संविधान लिहिलेलं आहे. ज्ञानाचा सागर, सागराचा महामेरू, अस्मितेचा पुलकित असा विश्वास श्वास, प्रकांड पंडित, विश्वातला सर्वात मोठा विचारवंत अशा या बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिलेलं आहे. आणि हे संविधान कुणाच्या बापाला बदलता येणार नाही. हे संविधान बदलण्यासाठी जर माझा बाप आला, दुसऱ्यांचा बाप सोडून द्या, माझा बाप आला तरी माझ्या बापाच्या बकोटीला धरण्याची हिंमत माझ्यामध्ये आहे. आणि असे अनेक भीमसैनिक या देशामध्ये विखुरलेले आहेत. या देशावर प्रेम करणारा प्रत्येक माणूस या संविधानाचं रक्षण करणार आहे. त्यामुळे संविधान बदलणं शक्य नाही, एवढीच विनंती किंवा एवढीच तुम्हाला ग्वाही या निमित्तानं देतो. आणि तुम्हाला सांगतो जाता जाता की कोणी संविधानाच्या नादी लागत असेल तर मी त्यांना शेवटचा इशारा देतो की दूध मागोगे तो खीर देंगे, दूध मागोगे तो खीर देंगे, संविधान को हाथ लगाओगे तो चीर देंगे. जय भीम, जय संविधान.